स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात शांती हवी असेल तर आत्मविश्वासाने पुढे चला. अडथळे तुमची ताकद वाढवण्यासाठीच येतात. स्वामी समर्थांच्या कृपेने प्रत्येक संकटाला धैर्याने सामोरे जा. माझ्या भक्तांनो, जीवनात यश मिळवण्यासाठी बाहेरच्या जगाशी लढण्यापेक्षा स्वतःच्या आतल्या शत्रूंचा सामना करा. प्रत्येक माणसामध्ये अमर्यादित क्षमता आहे, पण ती ओळखण्यासाठी मनाची तयारी हवी. भय, संकोच आणि असफलतेचा विचार सोडून द्या, कारण ही असफलता नाही, तर ती शिकवण आहे. स्वामी समर्थ सांगतात की एक वेळ अशी होती की नारायण नावाचा एक भक्त खूप अडचणीत होता. त्याचे व्यापार यशस्वी होईना, घरात आर्थिक समस्या होत्या आणि मन शांत नव्हते. त्याला वाटले की आता काहीच होऊ शकत नाही. पण त्याच वेळी त्याने स्वामी समर्थांचा धावा केला. स्वामी, माझ्या जीवनात काही इतक्या समस्या आहेत, तो विचारू लागला. मी त्याला एकच सांगितले, तू काही चुकीचे करत नाहीस, फक्त तू खूप घाई करत आहेस. धीर धर, प्रत्येक संकट एक नवीन सुरुवात आहे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अनुभव, चांगला असो वा वाईट, तुला पुढे नेण्यासाठी आहे. फक्त तुझा आत्मविश्वास जागृत ठेव. स्वामी समर्थांच्या या वचनांनी नारायणचा आत्मविश्वास परत आला. त्याने व्यापारामध्ये नवी योजना आखली, धीम्या पावलांनी पण निश्चितपणे काम सुरू केले. काही महिन्यांत त्याचा व्यवसाय पुन्हा उभा राहिला आणि त्याचे घर आर्थिकदृष्ट्या स्थिर झाले. कधी कधी तुम्ही जे गमावता ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असते, पण गमावणे हे संपुष्टापेक्षा नवीन प्रारंभाचे लक्षण असते. त्यामुळे संकटे कधीच अंतिम नसतात, त्यांच्या मागे लपलेले आहे तुमचे यश. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तोपर्यंत तुमचा विजय निश्चित आहे. जीवनातील कोणताही अडथळा तुम्हाला थांबवू शकत नाही, जोपर्यंत तुमचा आत्मविश्वास मजबूत आहे. संकटे येतात ती तुमच्यातील शक्तीला जागृत करण्यासाठी. त्यामुळे घाबरू नका, थांबू नका, फक्त माझ्या आशीर्वादाने आणि तुमच्या धैर्याने पुढे चला. जिथे विश्वास आहे तिथे मार्ग नक्की आहे. तुम्ही जर या वचनांवर विश्वास ठेवून स्वतःला तयार केले तर स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचा जीवनमार्ग सुख होईल. चला, आत्मविश्वासाने पुढे जाऊया आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेऊया. जय स्वामी समर्थ.